काय मॅडम, कुठं बिझी आहे म्हटलं? आज तर सकाळपासून एक मेसेज नाही केला, फोन नाही केला, काही नाही. हां, कुठं बिझी आहे? वाट पाहत होती का मी मेसेज केला पाहिजे, मी फोन केला पाहिजे?
नाही नाही, तसं काही नाही आहे.
तसं नाही तर कुठं बिझी आहे म्हटलं?
नाही, बिझी तर नाही आहे.
मग काऊन फोन नाही केला?
अक्षय, मला तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं होतं.
काय बोलायचं आहे?
अक्षय, तू मला गलत नको समजशील.
सांगशील तर काय झालं, काऊन गलत समजून तुला काय मला समजून नाही राहिलं, सांग लवकर.
<laughs> अक्षय, मला गलत नको समजशील, पण आहे ना, मी लग्न नाही करू शकत तुझ्यासोबत, नाही करू शकत लग्न.
काय झालं कंचन, माझ्यानं काही गलती झाली का? माझ्या कोणा गोष्टीचा तुला राग आला का? मी असं बोललो बिझी आहे, काय आहे, कुठं आहे असं बोललो म्हणून तुला राग आला का? हां, राग नको येऊ देऊ. मी तर मजाकमध्ये असंच बोलत होतो तुले. माझ्या कोणा गोष्टीचं खराब वाटलं का तुले? काय झालं, काहून अशी बोल राहील तू? तुला समजत बी आहे तू काय म्हणत आहे तर? कंचन, आपण दोघांना किती सहन केलं, कासाठी सहन केलं की आपलं लग्न झालं पाहिजे म्हणून, आणि आता आखरी आपलं लग्न होत आहे तर तू म्हणतो की मला लग्न नाही करायचं. काय झालं कंचन, कोणा काही म्हटलं का? माझ्या कोणा गोष्टीचा राग आला का? काय झालं?
नाही नाही, मला कोणा काही म्हटलं नाही, मला काही तुमच्या गोष्टीचा राग बी नाही आला. बस फक्त मला लग्न नाही करायचं, <laughs> तर लग्न नाही करायचं मला.
अरे अरे काय झालं, काहून रडू राहिली? काहीतरी झालं. एक काम कर, एक काम कर, फोनवर नको बोलू, तू मला भेटाले भेटाले आपण भेटून बोलू. हां, आणि काय गोष्ट आहे काय नाही आहे तू मला पूर्ण गोष्ट सांग, आपण भेटून बोलू. तू अशी रडू नको, रडू नको तू.
नाही, मला नाही करायचं लग्न, मी नाही भेटणार.
कंचन कंचन रडू नको ना, रडू नको, भेटून बोलू ना आपण. हर गोष्टीचं काही ना काही समाधान, काही ना काही निदान निघत असते. आपण भेटून बोलू ना. हां, काही ना काही रस्ता निघीन. काय झालं काय नाही, कोणी तुला तुला बोललं का, कोणता प्रॉब्लेम आहे काय आहे? हां, मला तू रडत आहे, मला चांगलं नाही वाटत आहे. हां, म, तू मला सांग तुझी प्रॉब्लेम काय आहे तर मला सांग, याच्यावर आपण काही ना काही सोल्युशन काढू. फक्त तू मला भेटायला बस, मी पाच मिनिटात आलो तिथं, तू ये लवकर भेटायला.
पण भेटून बी काय होणार? काही नाही होऊ शकत आपलं, नाही होऊ शकत काही नाही. आपण एकामेकाच्या नशिबातच नाही वाटते, आपल्या नशिबात हेच लिहायला आहे. नाही, आपलं लग्न नाही होऊ शकत.
अरे कंचन, शिल्लक नको बोलू तू, तू मला भेटाले भेटाले लवकर भेटाले, फोनवर नको बोलू आणि अशी बिलकुल रडू तर बिलकुल नको, मला चांगलं नाही वाटत तू रडतं तर. भेटायला ये तू मला.
बरं ठीक आहे, येतो मी भेटायला.
हो ये आताच ये.
हो हो अक्षय, येतो.
नाही तर मी येऊ का घरी तुला घ्यायला?
नाही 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 तुम्ही नका येऊ बापा, तुम्ही नका येऊ, मीच येतो भेटायला तुम्हाला.
हं, बरं ठीक आहे. अजून हो कंचन. अरे फोन काटला. काय झालं कंचनले? कंचनले काय झालं, काहून अशी रडत होती कंचन? हं, काही ना काही गोष्ट आहे, नाही तर कंचन तर खूप खुश होती. आमच्या दोघांचं लग्न उरायलं तर कंचन तर खूप खुश होती. आणि मग अचानक कंचनला काय झालं? कंचन डायरेक्ट म्हणते की मला लग्न नाही करायचं. हो ना हो, खूप मोठी गोष्ट झाली म्हणून हे अशी बोलू राहिली, नाही तर कंचन अशी बोलणारी पोरगी नाही आहे. ते तर माझ्यासंग पळून जायला तयार होती आणि आता अचानक अशी म्हणते की मी लग्न नाही करू शकत. काहीतरी झालं, काही ना काही आहे गोष्ट. आणि हे गोष्ट मला तेव्हाच माहीत पडेल जेव्हा मी कंचनला जाऊन भेटन. कंचन तू चिंता नको करू, हं? तू या पाठीशी मी याव, तू टेन्शन नको घेऊ. जोपर्यंत मी याव तुला टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे.
अक्षय, अय पोरा अक्षय.
काय आई?
अरे बाप्पा, मला बाहेर जायचं आहे, आज भजनाचा कार्यक्रम आहे, तर भजन मंडळीच्या बाईला बोलवलेलं आहे. म्हटलं भजनामध्ये मला भजनात जायचं आहे. तू या स्वयंपाक मी बनवून ठेवलेला आहे, आता हातानं ताट वाढून घेशील आणि जेवण करशील. मी चालली बाप्पा गावात नाही भजन म्हणाले, मी नाही राहीन घरी तर तू जेवण नाही करशील, हातानं ताट वाढून घ्यायची येते तुझी जीवार. म्हणून म्हटलं बाप्पा उपाशी नको राहशील, हातानं ताट वाढून घेशील आणि जेवण करशील. नाही तर आता सांग, आता देऊ का तुला जेवायला? हां, तुला जेवायला देतो आणि मग मी जातो.
नाही, मला भूक नाही आहे सध्याशी, भूक नाही आहे मला.
बरं ठीक आहे, जेव्हा तुला भूक लागली तेव्हा हातानं ताट वाढून घेशील आणि जेवण करशील, नाही तर जीवार येते हातानं ताट वाढून घ्यायची तर जेवणच नाही करशील. जेवण करशील बाप्पा, मी चालली आता. हां आणि ऐक, अं, घर सोडून कुठं जाऊ नको.
बरं आई.
हां, मी येलो कुठं जाऊ नको म्हटलं, बाहेर घरीच थांबशील.
कंचनला काय झालं, काहून अशी बोलू राहिली कंचन? कंचन तू टेन्शन नको घेऊ, मी जोपर्यंत आहे तुला टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे.
काय पोरा, ऐकलं का रे मी काय म्हटलं तर?
काय आई?
काय आई म्हणते, मी न म्हटलं ते ऐकलं तुला?
हो आई, हो हो हो, ऐकलं ऐकलं.
बरं जातो मग मी.
हो हो आई.
हे पोरगं बी आपल्या धूनमध्येच राहते बाप्पा, काय आणि काय नाही या पोराचं तर.
कंचन बी माझी वाट पाहत असेल, मला झाले पाहिजे कंचनले भेटायला. चल जातो मी बी.
कंचन काय म्हणत होता अक्षय? अं, अक्षयजी म्हणत होते की अं, रडू नको म्हणे, आपण भेटून बोलू म्हणे. ताईनं मला भेटायला बोलवलं आता. मग सांगितलं काऊन नाही पुरी गोष्ट? मी सांगूच राहिली होती तर ते माझ्या रडणं बोंबलणं ऐकून ताईनं डायरेक्ट म्हटलं की मला भेटायला ये म्हणे, भेटून बोलू म्हणे, फोनवर नको बोलू म्हणे, फोनवर काही समजेन नाही म्हणे, चांगल्यानं मी तुला समजून बी नाही सांगू शकेन म्हणे, तर मला येऊन भेट म्हणे आणि तुझे काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते सांग म्हणे. मग काय हरज आहे, अं, जाऊन भेट मग त्याले. पण मी घरून कशी जाऊ, काय सांगू आईले, कुठं चालली, काय करू राहिली, कासाठी चालली? आई विचारते ना मला आजकाल लय विचारते कुठं चालली काय चालली. आता कॉलेज बी चालू नाही आहे की अशी म्हणेन की कॉलेजला चालली म्हणून काय कारण करून जाऊ आता मी घरून? तू टेन्शन नको घेऊ, मी बोलतो काकूसोबत. बाई कंचन, काय आहे? अरे अंजली बी आलेली आहे का? हो काकू, मी बी आली, अशी झाली भेटाले. बरं झालं माय आली तर, आता कंचनचं लग्न होऊन जाईन तर मग दोघीच्या भेटी नाही वाटतील ना, आहे ना, म्हणून तू रोज भेटायला गेली आहे ना? हो ना काकू. बरं झालं आली. आ, कंचन जेवण करून घे. अंजली तू बी जेवण करून घे मग आता तिच्यासोबत आलेली आहे तर. हां, दोघीजणी जेवण करून घ्या. नाही नाही, मला भूक नाही आहे. काय माय बाई, जेव्हापासून या पोरीचं लग्न जुळलं ना तेव्हापासून पोरगी जेवणच नाही करत आहे बाप्पा. माय जेवण करणं, हां लग्न झाल्यावर कोण म्हणेन तुला जेवण कर, असं कर तसं कर, हां जेवण कर माय. हां ना काकू, अक्षय जियाजी आहे ना, तिला म्हणाले जेवण कर म्हणून, नाही का? हो हो ते तर आहे म्हणा. कंचन जेवण करून घे, अंजली तू जेवण करून घे, दोघी जेवण करून घ्या. हो काकू, मी काय म्हणत होती, अं, आता आम्हाला बाहेर जायचं आहे, मला थोडंसं सामान घ्यायचं आहे, तर आता आम्ही जेवण तर नाही करत, आम्ही रस्त्यानंच काही नाश्ता बिस्ता करून घेऊ. हां, तर मला काहीतरी सामान आणायचं आहे, तर मी घेऊन जाऊ का कंचनले? माय माय अं, काय चालल्या तर मग आता? अं, नाही हो माय, काय चालल्या आहे एवढ्या उन्हाच्या बाहेर, राहू द्या ना, संध्याकाळी जासान ना. नाही ना काकू, लय अर्जंट आहे काम.
गोकुळा, काय झालं? काय म्हणतो नी कंचन?
काही नाही व, ते म्हणते बाहेर जायचं आहे म्हणते.
मग जाऊ दे ना, तर बाहेर जायचं आहे तर.
पण एवढं उन्हातानाचं काय रे बाप्पा?
हा पाय गोकुळा, माई गोष्ट कान खोलून ऐकून घे तू. महापोरीला आता कोणत्याच गोष्टीसाठी रोकटोक नाही करायची. महापोरीचं जिथं मन आहे तिथं जाऊ दे महापोरीले, जे करायचं आहे ते करू दे. आता काही दिवसाची पाहुणी नाही माझी पोरगी घरात नाही, आता चालली जाईन लग्न करून. तिले जिथं जायचं आहे, जिथं घुमायचं आहे तिथं घुमू दे तिले, तिले काही रोकटोक नको करू तू आता.
<laughs> हो ठीक आहे. बरं कंचन, अंजली, जा तुम्ही दोघी जणी, पण लवकर येसान आणि बरोबर सांभाळून जासान बरं.
हो हो काकू.
अन बरं गोकुळा, मी काय म्हणून राहिलो होतो, काम होतं तुझ्यासोबत.
काय काम होतं?
तुला म्हटलं होतं ना पेटीतून घराची खरेदी गिरेदी काढून ठेवशील म्हणून, हां काढली का तुला खरेदी?
अं, नाही व, काढली नाही अजून.
काय गोकुळा, तुला एक काम सांगितलं ते काम नाही झालं तुझ्याच्यानं?
हो ना हो बापा, भुलून गेली मी.
हो, एवढी अर्जंट गोष्ट बोलून गेली तू.
पाय अंजली पाय, बाबा खरेदी मागू राहिले, पाय घर गहाण ठेवतात आता हे माझ्या लग्नासाठी. याच्यापेक्षा तुम्ही लग्न नाही केलं तर पुरते.
चुप बस ना तू, चुप बस ना.
काय चूप बसू, काय समजून नाही राहिलं मला. चला ना बापा, चला ना, खरेदी पाय तुम्ही, चला.
पाहिली मी ना त्या पेटीमध्ये पाहिली, मला काही भेटली नाही. मला वाटलं तुला काढून ठेवली का, आहे नाही त्या पेटीमध्ये.
बापा त्याच्यातच तर होती, कुठं गेली तर खरेदी?
चाल बरं तू, चाल बरं, पाय पाय तू पाय, तूच पाय त्या हातानं पाय, त्याच्यात खरेदी नाही आहे का नाही घराची.
या माणसाला तुळसं काही दिसत नाही. चला बरं चला, मी दाखवतो तुम्हाला, चला.
हो चाल चाल.
यायच्याच्यानं ते काम नाही होत, तेवढी खरेदी त्याची दिसून नाही राहिली. चला बरं, मी पाहून देतो तुम्हाला.
थांब ना माझ्यासाठी.
या या या.
तिला काम सांगितलं की फनफन करते.
काय बाबा पाय कशी घराची खरेदी पाहू राहिले, घर गहाण ठेवायचं आहे ना त्याले. पण बाबाला घराची खरेदी नाही भेटन.
काऊन वा?
कारण की मी पेटीतून पहिलेच काढून लपून ठेवलेली आहे ते खरेदी, यायनं घर गहाण नाही ठेवलं पाहिजे म्हणून.
हा बापरे, हुशार आहे तू तर.
मी मा आई बाबाचं एवढं कष्टानं बांधलेलं घर कसं काय जाऊ देईन, म्हणून मी खरेदी लपून ठेवून दिली. त्याला दिशीनच नाही खरेदी तर काय घर गहाण ठेवतील.
खरं कंचन, लय हुशार आहे तू. अक्षय तर लय तकदीरवाला आहे, तू भेटशील अक्षयला.
काय माहीत बा, स्वप्न तर स्वप्नच राहते का, माय लग्न होते बी का नाही अक्षयसोबत काय माहीत.
पॉझिटिव्ह सोचत जाय, असं निगेटिव्ह नको सोचत जाऊ. हां, होईन लग्न होईन तुमच्या दोघीचं. तुम्ही ना दोघांना एवढी कठीणाई पार केली, आता हे काय हे छोटीशी कठीणाई आहे, हे हे बी पार होऊन जाईल. अक्षय काही ना काही रस्ता काढेन याच्यातून.
असंच झालं पाहिजे, पण त्यानं बी माही नाही ऐकलं तर.
नाही नाही, ऐकन तो, ऐकन, चांगला पोरगा आहे. चाल लवकर चाल, तिथं अक्षय आपली वाट पाहत असन, चाल लवकर.
हो चाल चाल.
आपल्याला कसं आपल्याला पैदल जावं लागेल, त्याच्याजवळ गाडी आहे, तो गाडीनं भुरकून येईल, आपण पैदल पैदल जायला आपल्याला टाईम लागेल. चाल लवकर.
हो चाल चाल.
काय गोष्ट आहे काय माहीत, कंचन काऊन एवढी लढ रडत होती? म्हणे की आपलं लग्न नाही होऊ शकत आणि असं आणि तसं, काऊन अशी बोलत होती कंचन काय माहीत. आणि काय झालं असेल, काऊन रडत होती एवढी? हा मला तर काही गमू नाही राहिला आता, कधी येते आणि कधी नाही कंचन, असं झालेलं आहे मला आता तर.
बापरे, तुला म्हटलं होतं ना कंचन की अक्षय आला असेल म्हणून, पाय आपल्या पहिले येऊन तो वाट पाहत आहे तुवाली. जाय लवकर त्याला भेट आणि त्याला भेटून सांगतो जे प्रॉब्लेम आहे ते.
तू नाही चालत का माझ्यासोबत? तू बी चाल ना.
मी काय येऊ, तू माई वाट नाही पाहताय, तू वाट पाहताय इथं. हां, तुम्ही दोघंजणं बोला, तुमची पर्सनल गोष्ट आहे, मी काय करू त्याच्यामध्ये. हां, तुम्ही दोघंजणं बोला, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय आहे मॅटर आहे ते सॉर्ट आउट करा, मी तिकडे वाट पाहतो.
जे काही तू प्रॉब्लेम आहे ते सरी सांगून दे अक्षयले. काय हो माय, किती टेन्शनमध्ये आहे अक्षय. हां, किती प्रेम करते बाई तुझ्यावर, किती प्रेम करते म्हटला पोरगा. आणि तू त्याला म्हणते की मी लग्न नाही करत, तो टेन्शन नाही घेईन का मग?
खरं अक्षय खूप प्रेम करते मावर.
हो, या गोष्टीनंतर करशील, पहिले मेन प्रॉब्लेमची गोष्ट करत जाय, त्याच्यासोबत बोल.
हो हो ठीक आहे. अक्षय.
अरे आली कंचन आली.
हा मी येतो.
हो ये ये.
जा लवकर बोल आणि चांगल्यानं बोलशील, रडशील नको तिला पाहू ना.
काय करू त्याला पाहिल्याबरोबर रडीन मला.
जाय माय जाय, बोलते सांग जाय.
<laughs> अक्षय.
काय झालं कंचन, काऊन तू एवढी रडू राहिली? फोनवर बी रडत होती, आताही रडू राहिली, काय झालं? काय अशी गोष्ट झाली?
बापा यायच्या मागच्या आता सर्व परेशान्या दूर झाल्या पाहिजे आणि दोघांचं लग्न झालं पाहिजे. ल सहन केलं या दोघांनं. हां, परेशानी यायची यायचा तर पिछाच नाही सोडू राहिली. बस आता यायचं लग्न झालं पाहिजे. बाप्पा देवा यायची साथ दे.
काय झालं कंचन, सांग मला अगोदर. पहिले रडणं बंद कर, रडणं बंद कर पहिले.
अक्षय, मी काय म्हणत होती, तू मला भुलून जाय, आपलं लग्न नाही होऊ शकत.
डबल तेच गोष्ट केली तुला. झालं काय नेमकं, झालं काय? आतापर्यंत तर सर्व चांगलं चालू होतं. काल रात्रीच तू तुम्हाला बोलली, चांगल्यानं बोलली, गुड नाईटचा मेसेज बी केला, हां चांगल्यानं बोलली, आणि आता अचानक मध्ये सकाळी सकाळी काय झालं असं?
अक्षय, मी नाही करू शकत लग्न. आपण पळून जाणार होतो ना, तेच डिसिजन आपलं बरोबर होतं. फालतू आपण लग्नाच्या नांदी लागलो फालतू.
काय झालं? अं, पहिले तर आपण पळून जात होतो तर नामुष्की झाली असती आपली. आता तर चांगलं आहे ना, आपल्या आईबाबाच्या मर्जीनं आपलं लग्न होऊ राहिलं, आता काय प्रॉब्लेम आहे?
खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे मला काही समजून नाही राहिलं.
माझ्या आईबाबाजवळ आहे ना, माझ्या लग्नासाठी सध्या पैसे नाही आहे त्याच्याजवळ. माझे बाबा घर गहाण ठेवायची गोष्ट करत आहे. ते घर गहाण ठेवतील तर घराचे बेघर होऊन जातील, ते ते सोडून कुठून आणतील घर, एवढे पैसे नाही आहे त्याच्याजवळ. म्हणून मी आहे ना, मला लग्न नाही करायचं, नाही करायचं. असं घर गहाण ठेवून माझ्या बाबा जर माझ्या लग्न करतील तर मला लग्न नाही करायचं. मी काय, मी लग्न करून चांगल्या घरात आलिशान घरात चालली जाईन आणि माझी आई बाबा का रोडावर राहतील का? नाही नाही, मी लग्न नाही करत. मला माझ्या मायबापाचं दुःख दिसत आहे. मी एवढी स्वार्थी नाही बनू शकत, नाही बनू शकत मी एवढी स्वार्थी. माझ्या खुशीसाठी मी माझ्या मायबापाला दुःख नाही देऊ शकत.
पण सर्वच माईबापाला आपल्या पोरीचं लग्न करावं लागते.
अरे हो, करावं लागते, पण तुम्हाला माहीत नाही, मग बाबाची तब्येत खराब झाली होती ना, तर पुरा पैसा माझ्या बाबाच्या तब्येतला लागून गेला. आता त्यांच्याजवळ काहीच पैसे नाही आहे. हां, पुरा दवाखान्यामध्ये पैसा लागला. जो बी जोडलेला होता मग लग्नासाठी कार्यासाठी जो जोडलेला होता ना, तो सारा पैसा त्याच्यावाला चालला गेला. आता त्यांच्याजवळ काही नाही आहे.
अरे फक्त एवढीशी गोष्ट, एवढ्याशा गोष्टीचं काय एवढं टेन्शन घ्यायला लागते? तुझ्या बाबाला पैशाचीच गरज आहे ना लग्नासाठी, मी देतो ना, मी देतो त्या बाबाला पैसे. सांग मामाजीला सांग म्हणा अक्षय पैसे देते म्हणा, हा माझं नाव सांग, मी देतो लग्नासाठी पैसे. काय एवढीशी गोष्ट आणि एवढी रडू राहिली म्हणते लग्न नाही करत, असं नाही करत, तसं नाही करत. अशी गोष्ट तोंडातून बी नाही काढायची. हां, तुझ्यासाठी मी खूप सहन केलेलं आहे, खूप मी मी असे असे दिवस पाहिलेले आहे की तसे दिवस मी कधीच नाही पाहिले. आणि असं डबल म्हणू नको कधी की मी तुझ्यासोबत लग्न नाही करत का काही नाही करत. मी तुझ्या बिना जगू नाही शकत, नाही जगू शकत मी.
अक्षय, तुम्हाला काय वाटते की मी तुमच्या बिना जगू शकतो? मी नाही जगू शकत.
बाबाला म्हणा टेन्शन नका घेऊ, मी देतो लग्नाला पैसे.
नाही नाही, बाबा नाही घेतील पैसे, नाही घेतील. बाबाला आपला स्वतःचा आत्मसन्मान खूप प्यारा आहे. ते जर सम तुम्ही जर त्याला पैसे देसाल ना, त्याला खालीपणा वाटेल. ते तुमच्यापासून पैसे नाही घेतील, नाही घेतील ते पैसे. माहीत आहे मला कसे आहे माझ्या बाबा, तर त्याला खालीपणा वाटेल, त्याला त्याचीवाली इज्जत, त्याचा आत्मसन्मान खूप प्रिय आहे. ते नाही घेतील तुमच्यापासून पैसे.
म्हणून तर काय.
नाही नाही, त्याला कमी पडणार वाटेल. स्वाभिमानी आहेत ते खूप. ते नाही घेतील तुमच्यापासून पैसे, नाही घेतील, मला माहीत आहे ना, नाही घेतील माय बाबा. मी लहानपणापासून ओळखतो त्याले, ते खूप स्वाभिमानी आहे, पैसे नाही घेतील तुमच्यापासून. ते म्हणतील जवळपासून पैसे कायले घेऊ, नाही नाही घेतील नाही ते.
मदत म्हणून घ्या म्हणा, नंतर देऊन देसान.
नाही घेतील ते, घरच गहाण ठेवतील, मला माहीत आहे ना, नाही घेतील. म्हणून मला असं वाटते की आपलं काही होऊ नाही शकत, नाही होऊ शकत आपलं काही. आपण अलगच होऊन झाले पाहिजे, <laughs> अलग होऊन झाले पाहिजे आपण. काही काही रस्ताच नाही आहे दुसरा. माय बाबा तुमच्यापासून पैसे घेतील नाही आणि घर गहाण ठेवून त्यानं लग्न करावं ही माझी इच्छा नाही आहे. माई बाबा बेघर व्हावं हे मला असं नाही वाटत, म्हणून मी लग्न नाही करेन. मी नकार देऊन देईन लग्नाले. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचं नाव बी नाही येईन. मी स्वतःच माझ्या बाबाले म्हणेन की मला पोरगा पसंत नाही आहे, मला लग्न नाही करायचं. मी स्वतःच सांगून देईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
कंचन कंचन तू समजत काऊन नाही आहे? मी तुझ्या बिना नाही राहू शकत. मी तुझ्यापासून तुझ्यासोबत खरं प्रेम करतो. मी तुझ्यासोबत खरं प्रेम केलेलं
हो अक्षय, मी पण तुझ्यावर खरं प्रेम केलेलं आहे.
आहे. प्रॉब्लेम काय आहे? काय प्रॉब्लेम आहे तुझी?
खरं म्हणायचं म्हणजे मा बाबाजवळ पैसे नाही आहे मला लग्न करायला, आणि ते म्हणत आहेत पैसे नाही आहे तर घर घाण ठेवतो आणि पोरीचं लग्न करतो, आणि ते मला मंजूर नाही आहे, म्हणून मी नाही म्हणून राहिली.
अरे तुला समजत नाही का? मोठं लगन, कपडा लत्ता हे ते मॅटर नाही करत. मॅटर काय करते, मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझ्यावर प्रेम करतो, आपण दोघं एकामेकावर प्रेम करतो. ते मोठं लगन हे एवढं सारं तामझाम एवढं नाटक करायची काय गरज आहे? काही गरज नाही आहे. हाच प्रॉब्लेम आहे ना, पैसे नाही आहे. मी पैसे द्यायला तयार आहो, तू म्हणतो तुझे बाबा घेतील नाही. हां, आणि तुला घर गहाण ठेवलेलं पसंत नाही आहे, ते तर मला बी नाही आहे म्हणा पसंत. हां, ते त्याच्यात मी बी राजी नाही आहे. मग एक काम करू ना आपण, आपण कोर्ट मॅरेज करू. काही कोणताच तमाशा नाही, कोणताच तामझाम नाही, काहीच नाही, काही नाही. मग तर काही पैसे बी नाही लागेल ना, आपण कोर्ट मॅरेज करू. मेन काय असते, एकामेकावर नवरा बायकोचं प्रेम असणं. आपलं एकामेकावर प्रेम आहे बस, बाकी काही मॅटर नाही करत.
तुमची आई मंजूर होईन का या गोष्टीले? तुमचे आई बाबा कोर्ट मॅरेज करायला मंजूर होतील का?
त्याचं तू टेन्शन नको घेऊ, त्याला मी सांभाळून घेईन.
पण माझे आई बाबा हे तयार होतील कोर्ट मॅरेजले?
ते बी टेन्शन नको घेऊ तू, तेही माव सोडून दे. आणि आईबाबाचं बी, माझ्या आईबाबाचं बी टेन्शन नको घेऊ, तेही माव सोडून दे, मी बरोबर म्हणतो. तसं पण आपण पळून गेलो असतो तर आपण तर जास्त ढाम्याढुम्यान लग्न नसतं केलं ना, आपण कोर्ट मॅरेजच केलं असतं. हां, फक्त आता बी कोर्ट मॅरेज करू, फरक एवढा राहील की आपले आईबाबा दोघं पण राजी राहतील. तुझे आईबाबा बी राजी राहीन आपल्या लग्नामध्ये, माझे आईबाबा बी राजी राहीन लग्नामध्ये. दोघांची खुशी आहे, दोघांचा आशीर्वाद भेटेन आपल्याला. आपण पळून लग्न केलं असतं तुझे आईबाबा बी खुश नसते राहिले, माझे आईबाबा बी खुश नसते राहिले, आपल्याला कोणाचा आशीर्वाद नसता भेटला. असं समजू की आपण लव्ह मॅरेजच करत आहोत. ठीक आहे कंचन, आता तर हसून दे. हं, झालं ना आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना, आता तर हस.
<laughs>
अरे मी ना आता काही गलत म्हटलं का? तू तर रडू राहिली अजून.
खरं मी खूप लकी आहे, खूप लकी आहे मी जे तुम्ही मला भेटले. खूप लकी आहे मी अक्षय, खूप लकी आहे.
हं, ते तर गोष्ट आहे, मी तर हाव खूप चांगला.
खरंच तुम्ही खूप चांगले आहे, खूप चांगले आहे तुम्ही.
बस झालं आता, एवढी तारीफ नको करू. आता हसतं का?
हो खरं लय चांगले आहे तुम्ही, <laughs> खूप चांगले आहे. माझा पूर्ण प्रॉब्लेम तुम्ही ना सॉल्व केला. मला वाटलंच नव्हतं तुम्ही असं सोल्युशन देसान म्हणून मला. <laughs>
म्हटलं होतं ना तुला मी ना की हर प्रॉब्लेमचा सोल्युशन आहे म्हणून. फक्त आपल्याला मना लागत असते आपली प्रॉब्लेम. हर गोष्टीचं सोल्युशन असते, हर प्रॉब्लेमचं काही ना काही सोल्युशन असते.
अरे दोघं पण खूप खुश दिसू राहिले. झाला वाटते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला वाटते.
खरं मी ना खूपच टेन्शन घेतलं होतं, मग मला माहीत नव्हतं तुम्ही एवढी समजूतदार आहे म्हणून, एवढे समजदार आहे म्हणून.
तू मला मूर्ख समजत होती का?
हो <laughs> नाही.
हो नाही म्हणजे हां?
<laughs> काही नाही.
बापा, लय खुश दिसू राहिले दोघं. चांगला आहे, चांगला आहे. बोलू देतो इले थोडा वेळ अजून, मी जातो तिकडे. यायच्या मधात नाही काय काम.
झालं तर मग आपलं डिसाईड, आपण कोर्ट मॅरेज करू, ठीक आहे?
हो, ठीक आहे, आपण कोर्ट मॅरेज करू.